श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महादेवाला प्रिय असणारा महिना आहे. श्रावणाच्या सरीत संपूर्ण निसर्ग बहरून निघतो. वातावरण अगदी प्रसन्न आणि प्रफुल्लित असते. अशातच पूजाव्रत करण्याचे देखील अत्यंत महत्त्व आहे. श्रावणात महादेवाची विधिवत मनोभावे पूजा केल्याने शिवाची कृपा मिळते व मनोकामना पूर्ण होतात असे बोलले जाते. त्यामुळे अनेक जण या महिन्यात विविध पद्धतीने महादेवाची पूजा करतात. श्रावणात शिवलीलामृत पारायण करण्याचे देखील फार महत्त्व आहे. महादेवाची महिमा असलेले हे पारायण भक्तिभावाने संपूर्ण नियमाचे पालन करून केल्यास निश्चित महादेव प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा करतात व यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. चला तर मग पाहूयात श्रावणात शिवलीलामृत पारायण करताना को कोणती काळजी घ्यावी, कोणत्या नियमांचे पालन करावे, शिवलीलामृताचे महत्त्व काय आहे. शिवलीलामृत हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. याचे श्रावणात पठण केल्यास प्रचंड लाभ मिळतो असे मानतात. भगवान शिवाच्या कथा आणि विविध लीलांचे वर्णन शिवलीलामृत ग्रंथात केले आहे. आपल्या घरात या ग्रंथाचे पठण करणे अतिशय शुभ आणि लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की घरात शिवलीलामृत वाचल्याने सुखशांती नांदते, तसेच भगवान शिवाचा वास आपल्या घरात राहतो, महादेवाची कृपा मिळते, घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात प्रसन्न वातावरण तयार होते, कुटुंबात आनंद आणि सुख येते. शिवलीलामृत पारायण संकल्प कसा घ्यावा? शिवलीलामृत पारायण हे तुम्ही केव्हाही करू शकता. मात्र श्रावणात शिवलीलामृत पारायणाचे अनन्य महत्त्व आहे, कारण हा महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय असतो. एकही कारणामुळे श्रावणात केलेले पारायण निश्चित फलदायी ठरते असे मानतात. श्रावणात पारायणाला बसताना एक दिवस निश्चित करा. सोमवारी पारायणाला सुरुवात केल्यास उत्तम. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शिवमंदिरात जाऊन संकल्प घ्यावा. संकल्प घेण्यासाठी अकरा बेलपत्र शिवपिंडीवर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एक एक करून व्हावीत. त्यानंतर महादेवाला आपली मनोकामना सांगण्यासाठी संकल्प घ्यावा. उजव्या हातात पाणी, अक्षता व फूल घेऊन आपले नाव, गोत्र सांगावे. त्यानंतर आपण हे पारायण कोणत्या मनोकामनेसाठी करत आहात हे शिवाला सांगावे. आपला संकल्प निर्विघ्न पूर्ण व्हावा अशी प्रार्थना करून हातातील पाणी पंचपाळ्यात सोडावे. शिवलीलामृत पारायण पूजा मांडणे. घरातील देवघरातच बाजूला स्वच्छ जागी एक चौरंग मांडावा. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. त्या चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरावे. त्यावर शिवलीलामृताची पोथी ठेवावीत. या पोथीला नमस्कार करून उजव्या हाताला तुपाचा दिवा लावावा. दिव्याला हळद कुंकू फूल वाहावे. धूप अगरबत्ती लावावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा व पारायणाला सुरुवात करावी. हे पारायण ऐकून एकूण चौदा अध्यायाचे असल्याने रोज दोन अध्याय वाचून पारायण सात दिवसात पूर्ण करावे.
शिवलीलामृत पारायण पठण विधी. शिवलीलामृत पारायण वाचताना ते सात दिवसात पूर्ण करावे. दररोज दोन अध्याय वाचावेत. हे अध्याय वाचण्याआधी संकल्प घ्यावा. त्यानंतर पोथींना नमस्कार करून अध्याय पठणाला सुरुवात करावी. एक गोष्ट लक्षात ठेवावी, या पारायणाला बसताना वेळ निश्चित करावी. सकाळी लवकर पारायणाला बसल्यास चांगले. निश्चित वेळी सातही दिवस पारायणाला बसावे, वेळ चुकवू नये. अध्याय वाचल्यानंतर नमस्कार करून आपल्याकडून काही चूक झाली तर देवाला मनोभावे माफी मागावी. आपली भक्ती स्वीकारावी यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर सात्विक नैवेद्य दाखवून महादेवाची आरती करावी. अशा प्रकारे रोज नियमित सात दिवस पारायण करावे. सातव्या दिवशी तुम्ही शिवमंदिरात जाऊन तांदूळ आणि पांढरे वस्त्र दान करावे. शिवलीलामृत पारायण नियम. शिवलीलामृत पारायण करताना फार कठोर नियम नाहीत, मात्र जे नियम आहेत त्याचे पालन मात्र कठोरपणे करावे, तरच पारायण फलित होते. पारायणाला सुनिश्चित वेळेस बसावे, वेळ चुकवू नये. स्नान केल्यानंतर स्वच्छ धुतलेले वस्त्रच परिधान करावे. पारायणाच्या काळात मांसाहार, मद्यपान करू नये. पारायणाच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायणाच्या वेळी सात्विक आहार घ्यावा. कांदा लसूण अजिबात खाऊ नये. पारायण काळात आपले विचार आणि वाणी शुद्ध असावी. पारायणाच्या काळात जमल्यास गोरगरिबांना दान करावे. केवळ पैशाचे नाही तर अन्नदान अन्नधान्य दान केल्याचे जास्त महत्त्व आहे.